बेलपिंपळगाव येथे प्रहार जनशक्ती पक्ष शाखा उद्घाटन व रक्तदान शिबिर संपन्न झाले. मागील काळातही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाने काम केले, यापुढेही काम करणार आहे, असे प्रतिपादन प्रहार जनशक्ती पक्षाचे अहमदनगर उत्तर जिल्हा अध्यक्ष अभिजित पोटे यांनी सांगितले. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे प्रहार जनशक्ती शाखेचे तसेच रक्तदान शिबिर त्याचबरोबर वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये पोटे बोलत होते. महिला जिल्हा अध्यक्ष विमल अनारसे, लक्ष्मण पोकळे, चंद्रकांत नवथर, ज्ञानेश्वर सांगळे, कृष्णा सातपुते, बाळासाहेब खर्जिले, संजय नाचन, रघुनाथ शिंदे, संदीप डवले यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेश चौगुले यांनी केले. योगेश शेळके, किसान आर्मी गोकुळपुंड, रुग्णसेवा अध्यक्ष सचिन साठे, प्रहार अपंग क्रांती अध्यक्ष लक्ष्मण तऱ्हाळ, तर मार्गदर्शक बाबासाहेब औटी, गुलाबभाई पठाण, उपाध्यक्ष गणेश कोकणे, रमेश साठे, विठ्ठल कांगुले, कैलास गोलवड आदींचे निवडणुकीचे पत्र देण्यात वाटप करण्यात आले.
आज प्रहार जनशक्ती पक्षाची शाखा बेलपिंपळगाव गावामध्ये आज शाखेचं उद्घाटन झालं. आपल्या सर्वांना माहीतच आहे, नगर जिल्ह्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष आमदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनामध्येच शेतकऱ्यांना नेहमीच न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. प्रहारला आणखी नगर जिल्ह्यामध्ये येऊन एक वर्षही झालं नाही. कारखानदारीचे प्रश्न, रुग्णसेवा, अपंग सेवा, शेतकऱ्यांना अडचणी येणाऱ्या प्रशासनातल्या अडचणी, सध्या जायकवाडी धरणासंदर्भात येणाऱ्या अडचणी असतील किंवा MIDC संदर्भात येणाऱ्या अडचणी असतील, या सोडवण्याचं काम नेहमीच प्रहार जनशक्ती पक्ष करत आलाय. तसंच आज या गावामध्ये किसान आर्मी, रुग्णसेवा शाखा अध्यक्ष, रुग्णसेवा शाखा अध्यक्ष, अपंग अध्यक्ष, शेतकरी शाखा अध्यक्ष तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे शाखा अध्यक्षपद देण्यात आले. या गावामध्ये रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात झालं. जवळपास 35 एक लोकांनी रक्तदान केलं आहे आतापर्यंत आणि वृक्षारोपणही कार्यक्रम झाला आहे. इथून पुढे येणाऱ्या सर्व शाखांमध्ये शाखा उद्घाटन सोहळा करताना आम्ही ह्याच पद्धतीने गाव तेथे रक्तदान, गाव तेथे नेत्रदान आणि गाव तेथे वृक्षारोपण कार्यक्रम करणारच आहोत. या अशी मेहनत घेणारे आमचे कार्याध्यक्ष गणेशराव चौगुले सर यांनी मेहनत घेतली व हा कार्यक्रम घडवून आणला. तसेच त्यांचे सर्व सहकारी यांचे मी सर्वांना धन्यवाद देतो.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. भावी काळात गाव तेथे शाखा नि शाखा तेथे रक्तदान करण्यात येईल. शेतकरी टिकला तर देश टिकेल. शेतकऱ्यांना हमीभाव मिळवून देण्यासाठी आंदोलन केले जाईल, असे अभिजित पोटे यांनी सांगितले. बेलपिंपळगाव येथील तरुण नेतृत्व गणेश चौगुले यांच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय कार्याची दखल घेऊन त्यांची नेवासा तालुका कार्याध्यक्षपदी तर टाकळीभान येथील रघुनाथ शिंदे यांची श्रीरामपूर प्रहार शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Nevasa.